सिटी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध गॅस रिफिलिंग करणाऱ्यांवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये 30 लाखांहून अधिकचा मुद्देमाल जप्त करत मुख्य आरोपीसह 10 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सिटी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध गॅस रिफिलिंग होत असल्याची माहिती गुप्त बातमीदारामार्फत सहाय्यक पोलीस आयुक्त संपत शिंदे यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी सिटी चौक पोलिसांची मदत घेत मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या गॅस रिफिलिंग सेंटरवर धाड टाकली आणि त्या ठिकाणी अवैधरित्या गॅस रिफिलिंग करणाऱ्या मुख्य आरोपी जावेद पठाणसह एकूण 10 आरोपी आणि 30 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला. यामध्ये एकूण 234 सील पॅक सिलेंडर पोलिसांनी जप्त केले. तसेच आरोपींना 2 गॅस एजन्सी गॅस रिपेअरिंगसाठी गॅस पुरवठा करत असल्याची माहिती देखील समोर येत आहे. त्यामुळे गॅस रिफिलिंगचे रॅकेट मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत असल्याची माहिती संपत शिंदे यांनी दिली आहे.
आम्हाला गॅस रिफिलिंगबाबत जावेद बाबूलाल पठाण हे गॅस आपल्या साथीदारांसह गॅस रिफिलिंग करीत असल्याची माहिती मिळाल्यावरून आम्ही तत्काळ सिटी चौक आणि क्रांती चौक पोलीस स्टेशनचा आणि आमच्या ऑफिसचे कर्मचारी आणि अधिकारी मदतीला घेऊन पंच आणि सप्लायचे अधिकारीही तात्काळ बोलावून घेतले आणि सर्वांच्या संयुक्त विद्यमाने बातमीच्या ठिकाणी छापा घातला असता बातमीच्या ठिकाणी ती खरी बातमी असल्याचे आढळून आले. बाबूलाल पठाण हा आपल्या जवळजवळ 10 साथीदारामार्फत, 9 साथीदारामार्फत हे गॅस रिफिलिंगचं काम करीत होता. सर्व स्टाफ आणि सप्लाय अधिकाऱ्यांच्या मदतीने सर्व साहित्य जप्त करून या सर्व आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये जवळजवळ 226 मोठे सिलेंडर, 6 छोटे असे 232 सिलेंडर, 5 मोठे व्हेकल, 2 रिक्षा आणि 3 मोटरसायकल आणि प्रत्येकाचे मोबाईल असा जवळजवळ 30 लाखापेक्षा जास्तचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. आणि या सर्व 10 आरोपी ताब्यात घेण्यात आले. या सर्वांविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.
यामागे कुठे रॅकेट असू शकते सर?
हा, असू शकतं. आता तपासांती ते निष्पन्न होईल, तपास करत आहोत बारकाई.